खातो कष्टाची भाकरी, खातो कष्टाची भाकरी. अरे आदिवासी जातीचा दाखला मिळावा मला. अरे आदिवासी जातीचा दाखला मिळावा मला. आणि संविधानात लिहून ठेवलंय, संविधानात लिहून ठेवलंय आमच्या हक्काला जी र जी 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 जी. अरे संविधानात लिहून ठेवलंय आमच्या हक्काला जी र जी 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 जी. अरे संविधानात लिहून ठेवलंय आमच्या हक्काला जी र जी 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 जी. असं मी मागणं बोलत नाही, पण चांगल्या बोलताय मागची पहिल्याच बोलत आहे म्हणून प्रॉब्लेम आहे. येलकोट येलकोट जय मल्हार, येलकोट येलकोट जय मल्हार, गरजती सार कोळी बांधवांचा हा यलगार, कोळी बांधवांचा हा यलगार. बोला. त्याला नाही आता कोणी रोखणार जी र जी, त्याला नाही आता कोणी रोखणार जी र जी, त्याला नाही आता कोणी.